Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
करुळ घाटातील नव्याने करण्यात आलेल्या कॉन्क्रीट रस्त्याचा काही भाग संरक्षण भिंतीसह कोसळला. 2 दिवसांपूर्वी हा प्रकार घडला. त्यामुळे नव्याने होत असलेल्या करुळ घाटमार्गाचं काम संशयाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. याबाबत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांनी थेट घटनास्थळावरून घाटमार्गाच्या कामाचा घेतलेला आढावा पाहूयात. करुळ घाट मार्गाचं काम गेल्या 6 महिन्यांपासून सुरू आहे. संपूर्ण घाटमार्गाचं काँक्रिटीकरण होणार आहे. मात्र हे काम सुरू असताना धक्कादायक प्रकार घडला आहे. घाटमार्गात नव्याने केलेला रस्ताच पहिल्याच पावसात वाहून गेला. सुमारे 20 ते 30 मीटर लांबीचा रस्ता संरक्षण भिंतीसह कोसळलाय.
कोकणातील अतिमहत्त्वाचा असलेला घाटमार्ग म्हणजे करुळ घाटमार्ग. या घाटमार्गात आता आपण उभे आहोत. गेले 6 महिने या घाटमार्गाचं काम सुरू असल्यामुळे हा घाटमार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. नेमकं या घाटाची सध्याची परिस्थिती काय आहे हे आपण आता आज जाणून घेण्यासाठी कोकणसाद लाईव्हची टीम आपण आज या करुळ घाटमार्गात आहोत. पण तत्पूर्वी आपण या घाटमार्गातली जी म्हणजे कामाची पाहणी करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायकही म्हणावी लागेल ती एक घटना या घाटात 2 दिवसापूर्वीच घडली आहे. ते आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागची जी दृश्य आहेत आपल्याला साहिल ती दृश्य दाखवतोय. अगदी गगनबावड्यापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरचा हा स्पॉट आहे. या स्पॉटवरती संरक्षण कटड्यासह रस्त्याचा भाग निखळून गेलेला आहे. अगदी नव्यानेच रस्ता केलेला आहे, कॉन्क्रिटीकरण रस्ता केलेला होता आणि 2 दिवसापूर्वीच हा जो भाग आहे संरक्षण कठडा आणि रस्ता हा अतिवृष्टीत वाहून गेलेला आहे. आपण जी दृश्य पाहतोय ती समोर दृश्य आहेत, ही दृश्य अशी आहेत की जो भाग दाखवला जातोय आपल्या कॅमेरामन माझा तिथे दाखवतोय की जी मूळ भिंत होती या रस्त्याची त्याच्या पायावरतीच नव्याने भिंत उभारण्यात आलेली आहे आणि एकंदरीत जी आपण पाहिली तर ती खालची जी जुनी भिंत आहे त्याचा जो पाया आहे तो कुठेतरी ढासळलेला आहे आणि त्यामुळेच की काय वरची जी संरक्षण भिंत आहे ती संरक्षण भिंतीसह जो रस्ता आहे तो वाहून गेलेला आहे. हे या दृश्यात आपल्याला दिसत आहे. तर आपण जर पाहिलं तर ही एक भयानक आणि धक्कादायक घटना आहे की जर घाट मार्ग अद्यापही सुरू झालेला नाही आणि पहिल्याच पावसात ही जर घटना घडली असेल तर घाटाच्या कामाबाबत देखील कुठेतरी संशय व्यक्त होत आहे. घाटमार्गाचं काम करत असताना ठेकेदार असेल, संबंधित विभाग असेल, कुठेतरी या कामात कुठेतरी तडजोड करतोय की काय हे ह्या दृश्यावरून एकंदरीत दिसत आहे. कारण हा घाटमार्ग वाहतुकीसाठी इतका महत्त्वाचा आहे की दिवसाला सुमारे 35 ते 37 हजार मेट्रिक टन वाहतूक इथे अवजड वाहतूक होते. त्याचबरोबर प्रवासी वाहतूक देखील होते. अगदी मुंबई पुणेवरून कोकणात गोव्यापर्यंत जाणारे जे पर्यटक असतील ते ह्या घाटमार्गावरून येतात आणि हा घाटमार्ग महत्त्वाचा असल्यामुळेच केंद्र सरकारकडून या घाटमार्गासाठी सुमारे 250 कोटी रुपये मंजूर झालेले होते आणि पहिल्या टप्प्यात या घाटमार्गाच्या 9.5 किलोमीटर लांबीचा हा घाटमार्ग आहे आणि या घाटमार्गाच्या कामालाही मंजुरी मिळाली होती. 9.5 किलोमीटर घाटमार्गासोबत कोकिसरे ते नाधवडेपर्यंतचा रस्ता असा जवळजवळ 15 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम हे नूतनीकरण आणि काँक्रिटीकरण होणार होतं आणि त्याचं काम सध्या सुरू आहे. आणि घाटमार्गाच्या या 9.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्यापैकी आता सद्यस्थितीत 6 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण म्हणजे दोन्ही लेनचं काँक्रिटीकरण झालेलं आहे. मात्र हे काँक्रीट काम करत असताना संबंधित कंपनी असेल त्याने कुठेतरी कामात तडजोड केली आहे की काय हे या घटनेवरून एक दिसून येत आहे. हा घाटमार्ग चे काम आपण पाहिलं तर जानेवारी महिन्यापासून सुरू होतं. त्यानंतर पहिल्या टप्प्यात त्याला 3 महिन्याची मुदत जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली होती आणि 31 मार्चपर्यंत कामाचं जे आहे ती डेडलाईन दिलेली होती. मात्र ती डेडलाईन उलटून गेल्याच्या नंतर देखील काम पूर्ण झालेलं. त्यानंतर पुन्हा परत मेची अखेर दिलेली होती जिल्हाधिकाऱ्यांकडून, त्याही मुदतीत काम झालेलं नव्हतं. त्यामुळे आता मार्च असेल, मे असेल, ह्या दोन्ही डेडलाईन दिलेल्या त्याच्या पुढेही काम गेले, मात्र अद्यापही रस्त्याचं काम हे पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे नेमकं काम कधी पूर्ण होणार आणि हा मार्ग वाहतुकीसाठी कधी खुला होणार याची उत्सुकता प्रवाशांसोबत सर्व पर्यटकांना देखील लागून राहिलेली आहे.
या मार्गाचं काम करताना ठेकेदाराकडून काही त्रुटी ठेवण्यात आल्या आहेत. घाटात जुन्या संरक्षण भिंतीवरच नव्याने भिंती उभारल्या आहेत. मोडकळीस आलेल्या भिंतींवरती नव्याने अधिकचा भार दिल्यामुळे भविष्यात त्या ठिकाणी मोठा धोका उद्भवू शकतो.
घाटमार्गाच्या वाहतुकीत सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती संरक्षण कठड्यांची. हे संरक्षण कठडे मजबूत असणे गरजेचे असते, कारण घाटमार्गातून प्रवास करताना अवजड वाहतूक असेल किंवा जी वाहनं असेल त्यांना एक संरक्षण म्हणून त्या संरक्षण कठड्यांकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर ज्या रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी तो कठडा देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. आपण आता करुळ घाट मार्गावर आहोत, ते नव्यानं काम सध्या सुरू आहे घाटमार्गाच्या नूतनीकरणाचं, त्याचबरोबर घाटमार्ग पूर्ण काँक्रिटीकरण होत आहे. आणि याच आपण घाटात असताना अशी काही दृश्य आहेत की जुनेच संरक्षण कठडे आहेत, संरक्षण भिंती आहेत, त्याच्यावरतीच काम चालवपणा केलेला आहे. आणि मी जिथे उभा आहे की माझ्या मागच्याच बाजूला ही जी दृश्य आहेत ती तुम्ही पाहू शकता. इथे हा संरक्षण कठडा हा पूर्णतः ढासळलेला आहे आणि असेच प्रकार घाटमार्गात अन्य ठिकाणी देखील झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपण मगाशीच पाहिल्याप्रमाणे ज्या गगनबावड्यापासून 5 किमी अंतरावरती जिथे संरक्षण भिंत सहित जो रस्त्याचा भाग जो वाहून गेलेला आहे पहिल्या पावसात, तेथे देखील तीच परिस्थिती होती की जुनी जी संरक्षण भिंत होती त्याच्या मूळ पायावरतीच नव्याने संरक्षण भिंत उभारण्यात आली होती. त्यामुळे पहिल्याच पावसात तो रस्त्यासहित संरक्षण भिंत देखील वाहून गेलेली आणि अशी परिस्थिती ह्या घाटात भविष्यात देखील होऊ शकते. त्यामुळे जे संरक्षण कठडे आहेत रस्त्यासोबत तेही महत्त्वाचे आहेत, त्याचं देखील मजबूतीकरण होणं, त्याचं देखील नूतनीकरण होणं गरजेचं आहे. जुन्याच जर संरक्षण कठड्यांवरती, संरक्षण भिंतीवरती काम चालवपणा जर चालणार असेल तर हा रस्ता नक्कीच धोकादायक असणार आहे. याचं भवितव्य काय असेल हे येणारा काळच सांगेल.
घाटात गेले 6 महिने काम सुरू असून देखील अनेक कामे अपूर्ण आहेत. त्यामुळे घाटमार्ग लवकर सुरू होण्याची शक्यता फार कमी आहे.
गेल्या 6 महिन्यापासून सुरू असलेल्या करुळ घाट मार्गाचं जे काम आहे ते कुठेतरी संथ गतीने सुरू असल्याचं दिसून येते. आज आपण संपूर्ण या घाटमार्गाची पाहणी केली, यात आपल्याला जे दिसून आलेल्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या की अशा आहेत की एकूण 9.5 किलोमीटर लांबीच्या या मार्गापैकी जवळजवळ 6 किलोमीटर लांबीचा जो मार्ग आहे त्याचा दुपदरीकरण व काँक्रिटीकरणाचं काम हे झालेलं आहे. त्यापैकी अजून बराचसा भाग आहे, हा काही भाग आहे त्याचं काँक्रिटीकरण होणं बाकी आहे आणि जो उर्वरित 3.5 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे त्याला कुठलेही अद्यापपर्यंत त्या ठिकाणी काम करण्यात आलेलं नाही. तो मूळ स्थितीत म्हणजे जे डांबरीकरण होतं ती स्थिती या रस्त्याची आहे. आणि त्या रस्त्यावरती जी आपण परिस्थिती बघितली तर माझ्या मागे मी दाखवू शकतो की त्या रस्त्यावरती ठिकठिकाणी ह्या दरडी पडलेल्या आहेत. जे या रस्त्याचं काम करताना रुंदीकरण करण्यात आलं होतं, जो बाजूचा डोंगर आहे तो खोदण्यात आलेला होता, तर त्यामुळे जो भाग होता दरडींचा तो आता या पहिल्या पावसात खाली कोसळलेला आहे. आणि आपण हा ठिकठिकाणी या दरडी आहे त्या रस्त्यावरती आहेत. बरेच दिवस झाले तरी जो दरडींचा जो भाग आहे तो रस्त्यावरती पडून आहे. त्यामुळे जे वरून घाटा मार्गात पावसाचं जे पाणी आहे ते थेट रस्त्यावरून येतो. त्यामुळे जो रस्ता आहे तो देखील कुठेतरी रस्त्याचा काही भाग खचण्याची किंवा नादुरुस्त होण्याची शक्यता अधिक आहे. अशीच परिस्थिती काही ठिकाणी ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण झालं आहे त्या काँक्रिटीकरण झालेल्या भागात देखील अशीच परिस्थिती आहे की त्या ठिकाणी देखील दरडी पडलेल्या आहे, त्या देखील हटवण्यात आलेल्या नाही. त्यामुळे जो आपण आपले कोकणवासी असतील, पर्यटक असतील, ज्यांना जी आशा लागली होती की जो करुळ घाट मार्ग आहे तो कुठेतरी लवकरात लवकर सुरू होईल, त्याच्या आशा कुठेतरी अधुऱ्या राहण्याची शक्यता अधिक आहे. कारण आपण जर पाहिलं तर जानेवारी पासून हा घाटमार्ग वाहतुकीला बंद आहे. प्रत्यक्ष कामाला जानेवारीपासून सुरुवात झाली, त्यानंतर 31 मार्चपर्यंत याची पहिली मुदत होती, ती मुदत उलटून गेली. त्यानंतर 2 वेळा या घाटमार्गाची जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पाहणी केली. घाटमार्ग मे अखेरपर्यंत पूर्ण करावा, वाहतुकीस खुला करावा अशी देखील सूचना या जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आल्या होत्या. मात्र अद्यापपर्यंत जरी आपण आता घाटाची जी परिस्थिती पाहिली तर घाटाची परिस्थिती अगदी अतिशय अवघड आहे. कारण हा घाटमार्ग किमान अजून 2 ते 3 महिने सुरू होणे कठीण आहे, कारण घाट मार्गात अनेक कामंही अपुरे आहेत. जे 6 किलोमीटर लांबीच्या काँक्रिटीकरणाच्या कामातली ज्या काही कामं अपुरे आहेत, संरक्षण भिंती आहेत, त्याचबरोबर 3.5 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे तो ह्या टप्प्यात जरी नसला तरी तो पुढच्या टप्प्यात होणार आहे. मात्र त्याची जी गटारं आहेत तिची कामं अपुरी आहेत. त्यामुळे या सगळ्या कामांमुळे यंदाची चतुर्थी आहे ही चाकरमान्यांना असेल, कोकणवासियांना असेल, या घाटमार्गातून प्रवास करणं हे अवघड असणार आहे. त्यामुळे आणखी किती दिवस या प्रवाशांना, वाहन चालकांना वाट पाहावी लागते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत या संपूर्ण घाटाची आपण दिवसभर आम्ही पाहणी केली, अनेक ठिकाणी कामांचा आपण आढावा घेतला, संरक्षण भिंतींची आपण कामं बघितली. काही ठिकाणी आपण बघितलं तर तो धक्कादायक जो प्रकार होता तो आपण गगनबावड्यापासून 5 किलोमीटर साधारण अंतरावरती साईड आपला संरक्षण भिंतीसह रस्ताच वाहून गेला होता. त्यामुळे कुठेतरी रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत देखील संशय व्यक्त होतोय. का सर्वात महत्त्वाचा मार्ग असणारा हा घाटमार्ग आहे, त्याचं काम दर्जेदार होणं गरजेचं आहे. उशीर झाला तरी हरकत नाही, मात्र काम याचं दर्जेदार होणं आवश्यक आहे. ते कुठेतरी होताना दिसत नाही आहे. आपण अनेक कामं आहेत ती या महामार्गावरची अपुरे आहेत. त्यामुळे सर्वांना लक्ष लागून राहिलेलं किमान हा घाटमार्ग जुलै महिन्यात किंवा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल अशी आशा अपेक्षा होती, ती कुठेतरी फोल ठरते. हा घाटमार्ग आता गणपतीनंतरच सुरू होण्याची शक्यता अधिक आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंके, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.